योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत आपली लाडकी बहीण योजना ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिलाला देणं आपण सुरू केलं अनेक लोकांना वाटायचं निवडणुकी पुरत हे भाऊ देणार आहेत आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली पुढचे पाचही वर्ष योजना राहणार आहे आणि एवढंच नाही योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत तेही मी सांगू इच्छितो काही लोकांनी थोडा याचा दुरुपयोगही हो केला काही इतके हुशार भाऊ निघाले त्या भावांनी बहिणीच्या नावाने अर्ज करून टाकले आणि पैसे घेणं चालू केलं काही तर इतके हुशार निघाले की ज्यांनी त्या ठिकाणी हा लाभ मिळाला पाहिजे पण फोटो लावला तर लक्षात येईल मी पुरुष आहे म्हणून मोटरसायकलचा फोटो लावला असे सगळे हुडकून काढले आहेत त्यांचा आपण पैसे थांबवले आहेत आणि त्यातही अशा याच्यात एखाद्या जेन्यून बहिणीची चूक झाली असेल तर तिचे पैसे थांबू नये म्हणून कलेक्टरांना अधिकार दिले आहेत की यातलं प्रत्येकाची पडताळणी करा त्यातलं जर कोणी जेन्यून निघालं तर त्याला पुन्हा त्या ठिकाणी पैसे देणं सुरू करा कारण कुठल्याही एलिजिबल बहिणीला आपल्याला वंचित ठेवायचं नाहीये